कांद्यामध्ये दोन मुख्य तणनाशक चालतात, जे की ऑक्सिफ्लोरोफेन घटक असलेलं जे बाजारामध्ये Goal नावाने खूप प्रचलित आहे. त्याच्या जोडीला जे लांब पानाच्या तणासाठी चालतं तर ते क्विझाल्फॉप इथिल असेल किंवा प्रॉपिक्विझाल्फॉप इथिल असेल, तर यापैकीच एक म्हणजे जे बाजारात Targa super किंवा एजिल किंवा व्हिप सुपर यापैकी एक प्रचलित आहे.
बरोबर.
या दोन्ही तणनाशकांचा वापर जर समजा आपण कांद्याची पेरणी केलेली, कांदा ज्यावेळेस पेरणी करतो त्यावेळेस पेरणी केल्यानंतरचा कांद्याला साधारण पेरणीच्या वेळेला आपण फक्त ऑक्सिफ्लोरोफेन म्हणजे जे Goal आहे तर ते 150 ते 200 मिली प्रति एकर वापरू शकतो. गरजेनुसार याच्यात पेंडेमिथेलिन पण आपण टाकू शकतो.
बरोबर.
जर कांद्याची पेरणी केलेली आहे आणि आपलं तण 2 ते 4 पानावर आहे, त्यावेळेस जर आपण फवारणी केली तर क्विझाल्फॉप जो घटक आहे क्विझाल्फॉप इथिल तो साधारण 2 मिली प्रति लिटर किंवा ज्याला आपण 250 ते 300 मिली प्रति एकर म्हणू शकतो. आणि ऑक्सिफ्लोरोफेन जो घटक आहे तर तो 1 मिली प्रति लिटर किंवा साधारण 150 मिली प्रति एकर या पद्धतीने आपण त्याची फवारणी जे पेरणी केलेल्या कांद्याला करू शकतो.
बरोबर.
जर कांद्याची पुनर्लागवड केली तर त्या केसमध्ये कांद्याच्या पुनर्लागवडीच्या वेळेला जर इमिजिएट आपण फवारणी करणार तर पाणी दिल्यानंतर फक्त ऑक्सिफ्लोरोफेन हा जो घटक आहे म्हणजे Goal, तर याचा आपण 250 ते 300 मिली प्रति एकर जर वापर केला तर खूप चांगला प्रभावी याचा परिणाम जाणवतो. कारण का ऑक्सिफ्लोरोफेन किंवा हा जो Goal घटक आहे हा प्री इमर्जन्स आणि पोस्ट इमर्जन्स दोन्ही कामं करतो. प्री इमर्जन्स मध्ये लांब पानाचं गोल पानाचं दोन्ही गवत घालवतो. पोस्ट इमर्जन्स म्हणजे उगवणीनंतर फक्त आणि फक्त गोल पानाच्या तणावर काम करतो. मग कांद्याची लागवड केल्या वेळेस करते वेळी किंवा केल्यानंतर जर आपण गोलचा जर वापर केला 300 मिली प्रति एकर तर आपल्याला कोणत्याही बाकी तणनाशकाची गरज पडणार नाही आणि आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमधलं तण नियंत्रण अतिशय चांगलं मिळतं. जर पुनर्लागवड केल्यानंतर शेतकरी साधारणपणे दुसऱ्या तिसऱ्या पाण्यानंतर फवारणी करतात, मग काही शेतकरी 8 दिवसांनी, काही शेतकरी 15 दिवसांनी, काही 21 दिवसांनी फवारणी करतात. त्या परिस्थितीमध्ये 400 मिली क्विझाल्फॉप इथिल किंवा प्रॉपिक्विझाल्फॉप 400 मिली वापरायचे आणि जे 250 मिली ऑक्सिफ्लोरोफेन किंवा Goal जे तर ते 250 मिली आपल्याला वापरायचे. मग ते उगवणीनंतरचं तणनाशक म्हणून ते काम करेल. तर अशा पद्धतीने कांदा पिकामध्ये ही तणनाशक वापरू शकतो. परंतु एक काळजी घ्यायची, ऑक्सिफ्लोरोफेन हा जो घटक आहे तर याला हा सिस्टमिक, हायली सिस्टमिक आहे, याला सूर्यप्रकाश चांगला असेल, उजेड चांगला असेल तर याचा परिणाम चांगला जाणवतो. ढगाळ वातावरणात याचा अजिबातही रिझल्ट येत नाही. त्यामुळे कांद्याचं तणनाशक फवारणी करत असताना आपण ढगाळ वातावरणामध्ये जर फवारणी केली आणि जो काही ऑक्सिफ्लोरोफेन घटक असेल तर आपल्याला कदाचित परिणाम कमी जाणवतील. त्यामुळे आपल्याला दक्षता घ्यायची की स्वच्छ सूर्यप्रकाश आहे त्यावेळेस फवारणी करायची, शक्यतो सकाळच्या वेळेला फवारणी करायची, म्हणजे दिवसभराच्या प्रकाशामध्ये आपलं तणनाशक अतिशय चांगलं काम करेल.
बरोबर.
आता बाजारामध्ये काही कॉम्बिनेशन पण आले, म्हणजे वन किल नावानी किंवा डिकेल नावानी जे कॉम्बिनेशन आले ऑक्सिफ्लोरोफेन आणि क्विझाल्फॉप किंवा ऑक्सिफ्लोरोफेन आणि प्रॉपिक्विझाल्फॉप. परंतु परत एकदा ते कॉम्बिनेशन, रेडीमेड कॉम्बिनेशन बाजारात घेतले की त्याची टक्केवारी कमी होते आणि त्याचा खर्च थोडासा वाढू शकतो.
फरक आपल्याला जाणवतो किंवा ते थोडीशी खर्चात वाढ होऊ शकते. तर आपला निर्णय की आपण विचार करून दोन्हींचा खर्चाची तुलना करून आपण निर्णय घेऊ शकतो.